नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, ज्या ज्या व्यक्तीला आज पगार कमी आहे, ज्या ज्या व्यक्तीला शारीरिक कष्टाचं काम करावं लागतं आणि पैसे कमी मिळतात आणि खर्च जास्त आहे, त्यांनी थोडा अभ्यास करावा पूर्वी आपण काय केले. मित्रांनो, 10-20 वर्षे, मी म्हणतो एक अंदाजे 18-20 वर्षे आपण जे शिक्षण घेतो ते जर व्यवस्थित नाही घेतलं तर पुढे 10-20 वर्षे परत आपल्याला खूप काबाड कष्ट करावं लागतं. चांगली नोकरी मिळत नाही किंवा आपल्याला नॉलेज नसल्यामुळे चांगला बिझनेस करता येत नाही. ज्ञान घेणं गरजेचं आहे पहिल्या टप्प्यामध्ये. आयुष्यात 2 टप्पे आहेत आणि तिसरा टप्पा उतारवयाचा. जिम्मेदारी इतक्या वाढतात तिसऱ्या टप्प्यामध्ये की तुम्ही काहीच करू शकत नाही. 2 चुका झाल्या म्हणजे पहिला एज्युकेशन आणि अर्निंग ह्या काळामध्ये जर चुका झाल्या तर तिसऱ्या टप्प्यात तुम्हाला ते अजिबात बदलता येत नाही आणि काहीच करता येत नाही. फक्त सहन करणे, ह्याच्या पलीकडे काही राहत नाही. कारण मित्रांनो कसं होतं, पहिलं आपलं एज्युकेशन काळामध्ये आपल्याला कळत नसतं, आपण लहान असतो, परंतु जे आपल्याला मोठी माणसं सांगतात त्याचं नक्की ऐकायला पाहिजे आणि कष्ट केलं पाहिजेत, अभ्यास केला पाहिजे, त्याग केला पाहिजे. तुम्ही जर हा काळ जर तुम्ही थोडा दुर्लक्षाचा केला तर तुम्ही जर शिक्षणाकडे लक्ष नाही दिलं तर तुम्हाला काबाड कष्टाचं जीवन जगावं लागेल. तुम्हाला साधे सुधे छोटे मोठे बिझनेस, नोकरी करून तुम्हाला जीवन जगावं लागेल आणि जिम्मेदारी तर येणारच आहेत, वाढणारच आहेत. तर तुम्ही परत सेकंड स्टेज एक आहे, तुम्हाला लाईफमध्ये 2 स्टेज आहेत, आपल्याला चान्स 2 असतात, एक एज्युकेशन आणि दुसरं अर्निंग. ज्यावेळेस आपण छोटा मोठा समजा चांगलं शिक्षण झालं नाही आपलं, छोटा मोठा व्यवसाय करतो आपण आणि पैसे कमवतो, त्यावेळेस तुम्ही जर बचत नाही केली तर तुमचा बाजार झाला. हे आयुष्यात हे 20 वर्षे आणि ते 20 वर्षे, 40 वर्षे गेले की तुमचं जीवन अगदी संकटात आर्थिक आणि दुसऱ्यासाठी, दुसऱ्याला श्रीमंत बनवण्यासाठी, दुसऱ्याच्या मानसन्मानासाठी आपला वापर होतो. बघा आता वॉचमॅन असतो गेटवर, तुम्ही पहा ना, एखाद्या छोटा मोठा ऑफिसमध्ये काम करणारा माणूस असतो आणि एखादा बॉस असतो. बघा ना तुम्ही, पैसे तर जास्त मिळतातच त्यांना, परंतु त्यांना मानसन्मान इज्जत पण मिळते. म्हणजे आपण दोन्ही घालवून बसतो, आपली इज्जत बी जाते, कारण आपल्याला छोटा मोठा व्यवसाय करावा लागतो, त्याला कुणी इज्जत देत नाही आणि पैसे पण मिळत नाही. म्हणजे आपण आपल्याला लुटून घेतोय मित्रांनो. हे तर आजच्या पिढीला कळत नाही. माझे 500 व्हिडिओ आहेत बघा, प्रत्येक व्हिडिओमधनं तुम्हाला काहीतरी घेण्यासारखं आहे. नुसतं ऐकून टाईमपास करू नका मित्रांनो, जीवनात बदल घडवून आणा स्वतःला. आपण ज्यावेळेस कसं आहे, जसं बुटाला आपण पॉलिश करतो त्यावेळेस रगडल तेवढं ती चमक येते, तसं जीवनाला रगडलं पाहिजे आणि वेळोवेळी स्किलचा वापर करून पुढे गेलं पाहिजेत. आता तुम्ही मला सांगा, आता जे काही काही काबाड कष्ट करणारे, माती खोदणारे लोकं कष्ट करून पण श्रीमंत होत नाही, परंतु स्किलचा वापर केला पाहिजे. जसं मी नेहमी सांगत असतो, डिग्री तेच असते, समजा MCom आहे, BCom आहे किंवा एखादा इंजिनियर आहे, डिग्री तेच असतं, पण सॅलरी वेगळा असतो आणि कंपनी पण एकच असते. त्याचं उदाहरण दुसरं पण सांगतो तुम्हाला, शाळा कॉलेज एकच असते, परीक्षेचा पेपर एकच असतो आणि कुणाला 80%, कुणाला 90%, कुणाला 100%. तुम्ही सिरियसपणाने कसं बघून आणि कसं तुम्ही स्किलनं त्याचा वापर करता त्याच्यावर तुमचं यश आणि तुमचं मानसन्मान आहे. मानसन्मान मागून मिळत नाही मित्रांनो. मागून मिळत असतात तर पैसेवाले लोक लई श्रीमंत, त्यांना इज्जत मिळत. इज्जत ही तुमच्या ज्ञानामुळं आणि तुमच्या पोझिशनमुळे मिळते आणि पोझिशन बनवण्यासाठी अहोरात्र मेहनत करावी लागते. मित्रांनो, ही एक लढाई आहे. लढाईमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत जो लढतो तोच जिंकत असतो, किंवा एखाद्या वेळेस लढाईमध्ये हरला तरी पुढच्या लढाईची तयारी असते. मित्रांनो, माघार कधीच घेऊ नये. जे लोक माघार घेतात ते त्यांचं जी कॉन्फिडन्स आहे ना, त्यांचा आत्मविश्वास कमी होतो आणि ते जीवनात नेहमी अपयशी होतात. कुठलंही क्षेत्र असू द्या, एज्युकेशन असू द्या, अर्निंग असू द्या, नोकरीचं असू द्या, तुम्ही प्रयत्नवादी पाहिजे. MPSC जे स्पर्धा परीक्षा असतात त्याच्यात विद्यार्थी किती वर्ष अभ्यास करतात आणि हे सगळं अचिव्हमेंट झाल्यानंतर तुम्हाला नोकरी मिळाल्यानंतर हा पैसा अमूल्य आहे मित्रांनो. त्यासाठी आपण एवढं मेहनत केली, ते जपून वापरलं पाहिजे. आणि त्याचं शिक्षण आपल्या एज्युकेशन सिस्टममध्ये नाही, अजिबात नाही. म्हणून तर मग लोक पैसे कमवून कंगाल होतात, कारण पैसा कसा वापरावा ह्याचं नॉलेज आपल्याकडं कुठंच नाही, कुठल्याच अभ्यासक्रमामध्ये नाही, कोणी सांगत बी नाही, सांगितलं तर कोणी ऐकत नाही. आता पैसा कसा वापरावा, कशी प्रगती करावं, हे माझं चॅनल आहे. ह्याच्यामध्ये मी एवढे व्हिडिओ आहेत माझे, 500च्या जवळपास आहेत, जास्त आहेत. तर किती लोकांचा फरक पडला मला सांगा. ऐकून काहीच फरक पडत नाही मित्रांनो. जसं पदार्थ बघून भूक भागत नाही, प्रत्यक्ष खावं लागतं, तसंच आहे. तुम्ही कितीही तुम्हाला नॉलेज असून उपयोग होत नाही, ते यूज केलं पाहिजे, वापरलं पाहिजे, कंटिन्युटी पाहिजे. जसं आपण रोज जेवण करतो, कसलाही पदार्थ असू द्या, खातो का नाही पोटात टाकतो, तरच आपण ऊर्जा तयार होऊन जिवंत राहतो. पाण्यामध्ये पडल्यानंतर तुम्ही हातपाय हलवले नाही तर काय होतं, बुडून जातं. तसंच आहे हे पाणी समजा. आपण कुठलेही उदाहरणं घेऊ मित्रांनो, तुम्ही पहिल्या टप्प्यामध्ये आता आपण ज्या स्टेजमध्ये आहोत, प्रत्येकजण वेगवेगळे आहेत. व्हिडिओ ऐकणारे ही आज जी तुम्ही व्हिडिओ ऐकता माझा, ते प्रत्येकाचं वय वेगवेगळ्या स्टेजमध्ये आहे. ती काही रिव्हर्स करता येत नाही, आयुष्य कधी मागं घेता येत नाही आणि पुढे किती उरलं हे पण माहिती नाही. आणि किती प्रत्येकाचा आयुष्यामधला पेपर वेगळा आहे, परंतु लोक एकमेकाची कॉपी करतात. असं कधी करू नये, कारण कॉपी केल्यावर काय होतं माहिती आहे का आपल्याला, काय होते, आपण डिपेंडंट होतो कुणावर. तर माणसानं कसं आहे, कॉन्फिडन्सली लढलं पाहिजे आयुष्यामध्ये. कॉपी कधी करायची नाही. कॉपी केल्यावर माणूस काय होतं, त्याची जी उमेद आहे ना त्याला खच्चीकरण होतं आपलं. म्हणजे आपण कसं कुणावर तर अवलंबून राहतो आणि त्याच्यामुळे आपल्याला कोणीतरी वापर करतो आणि आपण गरीब होतो, आपल्याला मानसन्मान मिळत नाही आणि आपण आपल्या आयुष्यातलं एक चॅलेंज संपून जातं. आणि चॅलेंज असेल तरच यश असतं, सक्सेस. कुठल्याही सक्सेसफुल पर्सनचं बघा तुम्ही, त्यांनी आयुष्यात काय केले आणि काय करत होते आणि त्यांचे विचारधारा तुम्ही बघा. म्हणून तर आपण इतिहास वगैरे कशासाठी वाचायचा असतो. इतिहासामध्ये पराक्रम केले तसल्या काळामध्ये आपल्याला एवढ्या सुखसुविधा आहेत. आताच्या काळामध्ये मला सांगा, पैसे ठेवायला लोकांना नको वाटतं आणि खर्च करायला पाहिजे.
वेगवेगळी शक्कल डोकं लढवलं जातं लोन काढण्यासाठी, पैसे उसनवार घेण्यासाठी, पैसे कुठून पण. आणि ह्याच्यापेक्षा चॅप्टर लोक आहेत, हुशार आहेत की पैसा देणारे. आता बघा, आमच्याकडं गव्हर्नमेंटचा नियम आहे त्याप्रमाणे आम्ही सरकारी संस्था आहे आमची LIC of India. इथं जे पैसे मिळतात त्याच्यापेक्षा जास्त देणारे लोक मार्केटमध्ये देतात पण आणि सांगतात पण, लोक जातात पण आणि एक दिवस बुडतात पण. हे असं चाललेलं आहे मित्रांनो. वेगवेगळे नाव बदलू बदलू मार्केटिंगमध्ये कंपन्या येतात. आता मला सांगा, वाईट कुठली गोष्ट नसते, पण कितीपत आपण तिचं आत्मसात करायचं, कितीपत आपण त्या मार्गावरून जायचं आपल्याला कळायला पाहिजे ना. रिस्क घ्यायलाच पाहिजे, पण रिस्क किती घ्यायची, पार आयुष्य बुडायची. आता शिक्षणामध्ये नीट शिकत नाहीत काही लोक, पैसे कमवताना नीट पैसे ठेवत नाहीत, चुकीच्या ठिकाणी ठेवतात. आता मला तर माझा अनुभव सांगतो मित्रांनो, काही काही लोक असे भेटतात की आम्हाला एखाद्या ठिकाणी पैसे टाकले, बुडाले, आता आम्ही काहीच करत नाही. मित्रांनो, जीवन हे असं चढ उताराचं आहे. जसं माणसाचं हार्टचा ECG पण बघा, खालीवरी खालीवरी निघाला तरच माणूस जिवंत राहतो, जर सरळ निघाला तर मरतो. तसंच आहे जीवन, चॅलेंजिंग आहे. फक्त रस्ते बदलले पाहिजेत, मार्ग बदलले पाहिजेत, विचार बदलला पाहिजे. नाहीतर काय होतं माहिती आहे का, तुम्ही जर समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी बुडालात आणि पैसे नाही, तुम्ही कुठं ठेवले परत, तर नुकसान कोणाचं आहे? मी नेहमी सांगत असतो, समजा एखादा विद्यार्थी नापास झाला म्हणून त्याला शाळेतच घालायचे नाही, एखादा ॲक्सिडेंट झाला म्हणून गाडीलाच हात लावायचे नाही, एखाद्या वेळेस जेवण केलं उलटी झाली म्हणून जेवणच करायचे नाही. हा काय प्रकार आहे? हा फार वेडेपणाचा प्रकार आहे. तुम्ही जर असं नाही केलं तर नुकसान कोणाचं आहे मला सांगा ना. चढ उतार तर होतंच जीवनामध्ये, कळत नकळत चुका होतात, कधी कधी जाणून बुजून होतात, कधी कधी आपल्याला कोणी फसवतं, ठीक आहे ना. मग झालेल्या ते चुकाला जर धरून बसला तर तुम्ही सुधारणा कधीच होणार नाही. आपण आपल्या गाडीचं सुद्धा कधी कधी ॲक्सिडेंट होतो, मग आपण गाडीलाच हात नाही लावलं तर आपली कामं थांबतील ना. असं करायचं नाही. चढ आणि उतार हे निसर्गाचा नियम आहे. डोंगर असला की उतार असतो. मित्रांनो, अनुभवातनं आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं. बऱ्याच वेळेस लोकं म्हणतात आम्ही फसलो, फसलो नाही, त्याच्यात तुम्हाला नॉलेज मिळालं आणि ती नॉलेज आपण परत वापरलं पाहिजे दुसऱ्या गोष्टीसाठी, तर तुम्हाला फायदा होईल. बघा आता काय असते, आणि जाण पण पाहिजे लोकांना. आत्ताच्या लोकांना जाणच नाही कशाची. एखाद्याने एखाद्याला मदत केली तर सुद्धा तो माणूस त्याच्यावर पलटी होतो आणि सुखी कुणीच होत नाही अशानं. कर्म ही श्रेष्ठ आहे मित्रांनो, कर्मावरच सगळं काही तुम्हाला मिळतं. म्हणून स्वतःच्या हितासाठी चांगलं कर्म करा. आता मला सांगा, पहिल्या टप्प्यामध्ये एज्युकेशन जे स्टेप आहे आपला पहिला टप्पा शिक्षणाचा, तिथं आपण जर नीट नाही काय केलं तर काय होईल? सेकंड टप्पा खराब होतो. सेकंड टप्पा खराब झाल्यावर आयुष्य मातीत जातं, संपला विषय. 20 वर्ष आणि 20 वर्ष, 40 वर्षाच्या नंतर काय पुढे? इंद्रिय साथ देत नाही, डोळ्याला कमी दिसायला लागतं, हात पाय दुखतात. हे स्पेअर पार्ट आहेत आपल्या मानवी जीवनाचे. जसं गाडी जुनी होईल तसं तिला काय होतं, मग RTवाल्यांनी कशाला गाडीची 15 वर्षे 20 वर्षे त्याचं लाईफ ठरवलेलं आहे? मला सांगा ना, गाडी जुनी असल्यावर पळवा बरं भरपूर, पार्ट गळून पडतील. तसंच आहे माणसाचं पण. उतरवायत पळायला लागला तर तुम्ही जास्त दिवस जगणारच नाही. पळू नये असं नाही म्हणत मी, परंतु हिशोबात चाललं पाहिजे. ज्यावेळेस गाडी कमजोर असते त्यावेळेस ड्रायव्हिंग व्यवस्थित केली पाहिजे आणि त्याचा वेग पण मर्यादित पाहिजे.
मित्रांनो, काय होतं आपल्याला जवळपास आता काय होतं, शेवटच्या स्टेजमध्ये सगळं कळायला लागतं, ब्रह्मज्ञान. म्हणजे 20 वर्षे गेले, 20 वर्षे गेले, कमवायचा पिरियड गेला. आणि काय होतं, नवीन तरुण आहेत ना ते, त्यांना आता सध्याच्या काळात आईवडिलांनी भरपूर त्यांना चांगलं शिक्षण दिलेलं आहे, त्यांच्या सगळ्या गरजा पुरवल्या, त्याच्यामुळे त्यांना गरिबीची जाण नाही. आता जी लोकं आता जे डेव्हलप झालेले आहेत ते लोकं गरिबीतनं आले, त्यांना माहिती होतं गरिबीची जाण. आता ह्यांना गरिबीची जाण नाही आणि मनाची तर जाण नाहीच नाही. मित्रांनो, आता आईवडिलाचं सुद्धा मुलं ऐकत नाहीत, असा काळ आलेला आहे. मित्रांनो, सावध व्हा, नाहीतर आपल्या जीवनाचं वाटोळं आपणच केलं. जसं वामनराव पै म्हणतात, आपल्या जीवनाचा शिल्पकार आपणच आहोत. भविष्य, नशीब हे काय गोष्टी आहेत, हे कर्मात आहे. जो कष्ट करतो त्याच्या पाठीमागं परमेश्वर असतोच. आपण कर्म कमजोर करायचं आणि देवावर नाव ठेवायचं किंवा हे कुठल्या हिशोबात बनतं. आणि माणसाला तशीच सवय लागते, कष्ट करायची सवय पाहिजे. बऱ्याच लोकांना काय होतं, शॉर्टकटनं पैसे पाहिजेत. असं होऊ नये मित्रांनो. LIC of India Bharat सरकारची संस्था आहे आणि इथं तुम्हाला आयुष्यभर पैसे मिळणारा प्लॅन आहे. हे लवकर घ्या, कारण हा प्लॅन बनवणार आहे. आणि मेडिक्लेमची पण पॉलिसी करणं गरजेचं आहे. हे शस्त्र आहेत लढण्यासाठी, जिंकण्यासाठी. मी म्हणतो लढण्यासाठी तर आहेतच आहेत, जिंकण्यासाठी पण आहे, कारण गॅरंटीड आपण जिंकतो. आता प्रॉब्लेम कधी तर येणारच असतो, मला सांगा, सांगून येतो का? आणि त्यावेळेस जर तुमच्याकडे हे नसेल पॉलिसी, मेडिक्लेम किंवा LIC, तर तुम्ही काय, तुम्हीच तुम्हाला लुटल्यासारखं होते, कुटुंबाला लुटल्यासारखं होते. बरेच लोक असंच करतात, सांगून 2-2 तास, 4-4 तास मी काही काही जणांना लेक्चर दिलेलं आहे, ऐकत नाहीत लोक. जणू काय कुटुंब उद्ध्वस्त करायचंच ठरवलेलं आहे त्यांनी. आपलं हो का, माणूस हा नैसर्गिक आहे, कधी जन्माला येणार आणि कधी जाणार हे कुणाच्याही हातात नाही. आपण अंदाजे म्हणतो, आता म्हणतो आपण 40 वर्षे, 50 वर्षे, 60 वर्षे आयुष्य, त्याच्यातलं हे सगळं आपण वाटोळं करून दिवस घालवतोय मित्रांनो. कारण आपण बचत करत नाही, म्हणजे आपल्या गरजेला कोण पैसे देईल मला सांगा? दुकानदार 2 रुपयाची वस्तू तर तुम्हाला न पैसे देता देईल का? तुमच्या पिशवीमधलं किराणा जर पैसे कमी असले तर काढून घेतलं जातं. हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेताना जर ऑपरेशनला पैसे भरले नसेल तर ऑपरेशनच्या थिएटरमधनं पेशंट बाहेर काढला जातो. काही काही वेळेस तर एंट्रीच दिली जात नाही. आता सध्याच्या काळात तर बघा काळ कसा बदलत चालला आहे. डिपॉझिट आपण हॉस्पिटलमध्ये भरल्याशिवाय ट्रीटमेंट देत नाही तर एखादा व्यक्ती मेला तरी बॉडी देत नाहीत. बघा, रूमला डिपॉझिट आहे. पूर्वी 40-50 वर्षापूर्वी असलं नव्हतं, कारण लोकं आहे ना फसवाफसवी केल्यामुळे आता रूमलासुद्धा डिपॉझिट आहे. बऱ्याच ठिकाणी आपल्याला ॲडव्हान्स पैसे भरावे लागतात, डॉक्टर्सकडे सुद्धा ॲडव्हान्स पैसे भरावे लागतात कुठलंही काम करताना. कारण लोकं काय करतात, काम झालं की पळवाट काढतात, म्हणजे टाळाटाळ करतात. म्हणून ही अशा गोष्टी. आता शाळा कॉलेजमध्ये सुद्धा ॲडमिशनला अगोदर पैसे भरावे लागतात ना वर्षभराचे, मग तिथे गॅरंटी आहे का तुम्हाला? मग का करता? LICचं गॅरंटीड असून का करत नाही? म्हणजे आपणच आपला शत्रू बनत आहोत. मित्रांनो, मी किती सांगत असतो, तुमची इज्जत आणि पैसा हे तुमच्याच हातात आहे. तुम्ही मालक आहेत, फक्त वेळ निघून गेला की दुसऱ्याच्या हातात जाते. बघा, आता मी म्हणलं ना तुम्हाला, चपराशीची नोकरी आहे किंवा ऑफिसमध्ये असिस्टंट असतात, मॅनेजर असतात किंवा एखाद्या कंपनीचा मेन बॉस असतो, त्याचीच कंपनी असते. हे असं कॅटेगरी कुणी ठरवल्यात हो? हे आपण ठरवल्यात.
आपण म्हणतो ना माझ्या हातात नाही, हातात तुमच्या सगळंच होतं, पण त्यावेळेस तुम्ही केलं नाही ना. ज्यावेळेस तुमच्या हातात असतं तर परीक्षेचा, समजा आपण काही विद्यार्थी परीक्षा देतात, समजा परीक्षा हॉलमध्ये गेलं तर प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका हे तुमच्याच हातात मिळाले ना. प्रश्न तर आलेत, परंतु सोडवायचे तुमच्या हातात आहे ना, आणि त्यासाठी अभ्यास आहे ना. आता हे झालं शाळा कॉलेजचं, हे असूनसुद्धा पर्सेंटेज कमी पडतं, क्लास लावूनसुद्धा पर्सेंटेज कमी पडतं, म्हणजे चूक आहे कोणाची? हे झालं शाळा कॉलेजचं, परंतु व्यवहाराचा जी परीक्षा आहे ना, व्यावहारिक परीक्षा माणसाच्या जीवनाची, ती पेपरच माहीत नाही, त्याचा लीकच होत नाही, कसं आहे ते पण माहीत नाही, कोणी त्याला कॉपी करू शकत नाही किंवा सांगू शकत नाही. हे खरं निसर्गाचं गूढ आहे. उद्याचा दिवस कसा आहे तुम्ही कधीच सांगू शकत नाही. म्हणून तर सांगितले, आदमी मुसाफिर आहे आता और जात आहे. म्हणजे त्याला मुसाफिर म्हणजे तो कधी येणार आणि कधी जाणार माहीत नाही, फक्त मिळाला तेवढा काळ आपल्याला चांगला वापरणे, आपली प्रगती करणे, खरेपणाने चालणे आणि मेहनत करणे हे तुमच्या हातात आहे, ते केलं पाहिजे. ज्या गोष्टी आपल्या हातात नाहीत त्याचाच विचार जास्त केला जातो. आता मी बघतोय ना, कुठलीही गोष्ट घडून गेलेली असो किंवा घडायची असो, त्याचीच चिंता करतात लोक आणि त्याच्यामुळे त्यांची एनर्जी आणि वेळ त्याच्यातच जातो आणि कोऱ्याला कोरा पुन्हा चांगले वासरकं, पुन्हा काय आहे, पुन्हा निगेटिव्हिटी तयार होते, पुन्हा मग हे त्याला बोलतो, ते त्याला बोलतो, हे चाललेलंच आहे. बघा आता कोर्टामध्ये सुद्धा प्रकरण असतात ना, खरं कुणाचं तरी एखाद्याचंच असतं ना, का दोघाचं असू शकतं का? मग कागद, पुरावे, साक्षी सगळे वकिलाला फीस देणे, त्याच्यात वेळ वाया घालवणे, शेवटी तिथंच येणे. त्याच्याऐवजी पूर्वीच्या काळात सतयुगामध्ये असे होत होते का चोऱ्या, भांडण? मला सांगा, थोडं तर अनुकरण करायला पाहिजे. 100% तर ओके होणार नाही, आपण थोडंच मार्ग बदलला पाहिजे, चांगल्या मार्गावर आलं पाहिजे, आपल्या हितासाठी आहे. समजा आता माझा व्हिडिओ ऐकून तुम्ही काहीच नाही केलं, माझं काही नुकसान आहे? तुमचं 100% आहे ना. आता काय झालं आहे, आम्ही जे चांगलं सांगतो ना, काही काही लोकांना ते चांगलं सांगताना सुद्धा त्रास होतो आणि काही काही लोक म्हणतात ह्यांच्या भल्यासाठी. आता मला सांगा, यूट्यूब चॅनलवर एवढे व्हिडिओ आहेत, मी काय तुमच्याकडनं पैसे घेतले? माझा व्हिडिओ कोण ऐकते हे पण मला माहिती नाही. मित्रांनो, मला सांगायचं की आपण नेहमी पावलोपावली चांगल्या गोष्टी कॅच केल्या पाहिजेत, टिकवल्या पाहिजेत आणि वाढवून आपण दुसऱ्याला पण आपला आदर्श ठेवला पाहिजे. बघा आता आपण देवाची मूर्ती असते तिथं आपण नतमस्तक होतो. मला सांगा, मूर्तीचं आपण ऐकतो पण काही काही लोक माणसाचं ऐकत नाही, त्याचं कारण आहे सांगतो. कारण त्यांचं जे काय जे स्ट्रक्चर आहे पूर्ण, हे सगळं माहीत असतं. माणसं नीट वागत नाहीत, त्याच्यामुळं माणसाचं माणसं ऐकत नाही, म्हणून तर भांडणं होतात आणि कोर्टात केस जातात. मित्रांनो, जर एकामेकाला सांभाळून घेतलं तर हे पुढच्या स्टेप येणार नाहीत आणि त्याच्यापासून दोघांचंही नुकसान आहे. भांडणात कधी फायदा होतो का कोणाचा, झाला आहे का? आधीच म्हणतात ना, कोर्टाची पायरी आणि हॉस्पिटलची पायरी चढू नये, परंतु कधी कधी वेळ येते, कारण तिथं लॉसशिवाय काही नाही ना. दोन लॉस आहेत, एक मानसिक लॉस आणि एक आर्थिक लॉस. मानसिक आर्थिक लॉस कधी तर भरून काढता येईल, पण मानसिक लॉस कधीच माणसाने एखाद्याने व्यक्तीनं बोललेल्या आहे किंवा काही भांडणं झालेल्या त्या आठवणी कायम राहतात, चांगल्या राहत नाहीत, परंतु अशा आठवणी राहतात. म्हणून मित्रांनो, माइंडसुद्धा खराब होतो.
पैसे तर जाताच जातात आणि गैरसोय होते. म्हणून मित्रांनो, चांगल्या गोष्टी करा, बचत करा, कारण पैसा मेन पॉईंट आहे मित्रांनो. पैशाशिवाय काही चालत नाही आणि पैशानं माणसाला गरजा तर भागतात, परंतु त्याला एक प्रेस्टीज म्हणजे प्रतिष्ठा त्याला मिळत असते आणि ती प्रतिष्ठा मिळवण्यासाठी फक्त मेहनत करून पैसे ठेवलं पाहिजे. आपल्या गरजासाठी जर आपण पैसे ठेवले तर आपल्याला समाजामध्ये किंमत मिळते. ती किंमत दिसत नाही परंतु पॉवरफुल असते. ऑक्सिजनसारखा ऑक्सिजन दिसतो का? तसंच आहे मित्रांनो, आपल्या पाठीमागं आपली चर्चा केली जाते आणि काही लोक आपल्याकडनं पण शिकत असतात आपण जर चांगलं असेल तर. बघा, आता काही लोक गरिबीतनं श्रीमंत होतात, श्रीमंतीतनं परत गरीब होतात. असं का होतं? कर्म. आणि तुम्हाला सांगणारा माणूस संगतीनं बिघडत पण असतो आणि संगतीनं सुधरत पण असतो. मी नेहमी सांगत असतो बघा, जाग्याची किंमत, झोपडपट्टीत जाग्याचा रेट काय असतो आणि चांगल्या सोसायटीत काय असतो, कारण तिथं लोकं जी असतात त्याच्यावर त्याला त्या जागेला किंमत येते. म्हणून माणसाला किंमत माणसाच्या कर्मामुळे येते आणि सातत्य टिकवण्यामुळे. बरेच लोक म्हणतात ना, चांगला होता पण आता बिघडला. आता फसल्यानंतर लोक म्हणतात ना बरेच, आम्हाला माहीत नव्हतं हे असं होईल. मग हे तुम्ही धोका खाण्याचं कारण आहे की तुम्ही सगळ्या बाजूने विचार करत नाही आणि सत्याचा तर करतच नाही. आता लोकांना मला सांगा, बँका 7% इंटरेस्ट देतात. LIC of इंडियाकडे आमच्याकडे 8%चा प्लॅन आहे, बोला, आणि लाईफ टाईम गॅरंटी. मग का करत नाहीत लोक? आत्ता काय झालं आहे मित्रांनो, माझा अभ्यास सांगतो. 25 वर्ष झालं मी LIC of इंडियामध्ये काम करतो आहे, पब्लिकमध्ये काम करतो आहे. लोकाला चांगलं पटत नाहीत आणि लोक टिकवत नाहीत आणि करत नाहीत. हा सगळ्यात मेन पॉईंट आहे जीवनामधला. माणसाला जो दुःख त्रास जे होतो ना, हे बघा, कधी कधी काही काही लोक मला असे पण भेटतात की आम्ही चांगलं करून आमचं वाईट का? कारण चांगलं करून वाईट का होतं, ती पहिलं काही आपलं कर्म असेल किंवा समजा आपण कर्ज काढले, कशासाठी काढले माहीत नाही, ते कर्ज फिटेपर्यंत त्रास होणारच आहे ना. मग आपल्यालाच आत्ता जर आपण कर्ज काढत नसेल परत आपल्याला कोणी येणार आहे का आपल्या बँक दारात? मग आपण कर्म हे चांगलं करायचं, आपण ही लाईन आहे ना ही सोडलीच नाही पाहिजे. लोक सोडून देतात, मग परत अजून त्याच्यातच पडतात, असं होतं. नेहमी त्रास जरी झाला तर सत्य बाजू कधी सोडायची नाही. आणि सत्य स्वतःच्या विकासासाठी, स्वतःच्या डेव्हलपमेंटसाठी, स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी, स्वतःला सन्मान मिळवण्यासाठी आहे आणि त्याचा फायदा समाजाला होतो. मित्रांनो, आपण आजसुद्धा इतिहास ऐकतो का नाही, वाचतो का नाही, कशासाठी? आदर्श पराक्रम केलेले आहेत, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले, देशाच्या कल्याणासाठी आयुष्य खर्च करणारी माणसं आहेत आपल्याकडं. आणि आता स्वतःच्या कल्याणासाठी लोकांना समजत नाही. आम्ही सांगतोय, गेले LIC of इंडियामध्ये गेली 25 वर्ष झालं काम करतोय, लोक पॉलिसी बंद करतायत आणि म्युच्युअल फंडात टाकतायत. वाईट नाही मित्रांनो, परंतु तिथे गॅरंटी काय आहे मला सांगा. एकतर आयुष्याची गॅरंटी नसतेच, आणि आपण जरी गेलो तर आपण हे वाढवून ठेवलेले मुलं बाळं यांना आपण ह्यांना धोका निर्माण करून जातो. म्हणून तर मग काही काही लोक मेल्यावर सुद्धा त्याच्याबद्दल चांगले उद्गार काढत नाहीत, कारण कर्म श्रेष्ठ पाहिजे मित्रांनो. कर्मामध्ये ताकद आहे, गेल्यावर सुद्धा त्याचा सुगंध, जसं फुलाचं सुगंध दरवळतो ना काही लांब लांब जातो कोणी, तसं सुगंधी कार्य आहे मित्रांनो. फायदा तर होतोच होतो, परंतु आपण गेल्यावर सुद्धा बऱ्याच लोकांना त्याचा फायदा होतो विचाराचा, संपत्तीचा. काही काही चांगल्या मार्गाने पैसे कमवले ते मुलाबाळाला ते फायदा होतो का नाही?
आणि काही जणांसाठी हे एक आदर्श असतं. म्हणून मित्रांनो, आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, लवकरात लवकर घ्या, मेडिक्लेमची पॉलिसी करा. आता GST नाही मित्रांनो, ही एक संधी असते. आता कोरोनामध्ये सुद्धा लोकांनी काही काही लोकांनी पैसे कमवले, काही काही लोकांना खायला मिळत नव्हतं. तुमचा विचार, आचार आणि तुमचं कशी जीवनाची वाटचाल करता त्याच्यावर असतं. तुम्हाला नेहमी काही काही जणांना संधी दिसते आणि काही काही जणांना नेहमी त्रास वाटतो. काय होतं, तुम्ही त्याच्यात आत्मीयतेनं काम नाही केलं आणि सातत्यानं नाही केलं तर काही फायदा होत नाही. जेवणसुद्धा आपण रोज करतो का नाही, तसंच आहे. कर्म चांगलं रोज केलं पाहिजे मित्रांनो. आणि आपल्या भल्यासाठी, आपल्या विकासासाठी आपण माणसाच्या जीवनात काय हो, 10-20 वर्षे असे गेले, नाही शिक्षण नीट शिकलं, पुन्हा सन्मानानं जीवन जगता येत नाही, काबाड कष्ट गाढवासारखं करावं लागतं. कुठं तर 10-20 हजाराची नोकरी करावं ते मान सन्मान मिळत नाही. कसंही आपल्याला वस्तूला आपण कसंही वापरतो तसं आपल्याला वापरलं जातं. चांगलं शिक्षण नाही घेतलं तर हे स्टेज आहे. आणि दुसऱ्या स्टेजमध्ये जर तुम्ही पैसे नाही ठेवले तर तिसरी स्टेज इतकी वाईट आहे मित्रांनो. आता बघा, तुम्हाला जर ह्याचं खरं स्वरूप बघायचं तर तुम्ही आश्रमामध्ये जावा, लोकं बघा, काही काही लोकांच्या तुम्ही मुलाखती घ्या, तुमच्या लक्षात येईल किती भीषण परिस्थिती आपण निर्माण करत आहोत. चांगलं कार्य नाही केलं तर हे असेच दिवस घडत असतात आणि आपणच त्याचे शिल्पकार आहोत. चांगलं वाईट करायचं आपल्याच हातात आहे. बरेच लोक म्हणतात नशिबात आहे, नशीब नशीब नंतर येतं मित्रांनो, पहिलं कर्म येतं. एखाद्या मॅच खेळण्यासाठी ग्राउंडमध्येच पाऊल टाकलं नाही तर तुम्ही तिथं विजयी होणार आहेत का? परीक्षाच नाही दिलं तर तुम्ही पास होणार आहेत का? आता परीक्षा देताना सुद्धा कमी मार्क पडतात, ते आपण बघत नाही. आपण अभ्यास करताना चांगल्या पद्धतीने अभ्यास करत नाही, कुठं तर कमजोरी आपण करतो, कुठं तर एखाद्या माणसाला हजेरीवर कामाला लावतो ना तसं आपण काम करतो, दिवस भरायचं काम करतो मित्रांनो आपण. आणि मग दिवस आपले चांगले भरतात आणि माणूस बरबाद होतो. मित्रांनो, मला सांगायचे की LIC of India Bharat सरकारची संस्था, इथंच पैसे ठेवा, गॅरंटी आहे, पुढची आहे, न भरलेल्या पैशाची गॅरंटी आहे. आणि वेळोवेळी तुम्हाला पावलोपावली आत्मसन्मान पण मिळेल आणि इज्जत पण मिळेल आणि पैसे पण वाढून मिळतील. असं हे प्रॉडक्ट आहे. खर्चावर नियंत्रण, खरी प्रगती हेच आहे. आता काय करतात, पैसे काबाड कष्ट करून खर्च ॲडव्हान्समध्ये केला जातो, कर्ज काढून कशी सुधारणा होईल? कर्मामध्येच तुमचं भविष्य दडलेलं आहे. आणि मेडिक्लेमची पण पॉलिसी गरजेची आहे. आता बघा ना, कित्येक लोकांना दीनानाथ हॉस्पिटल, मंगेश दीनानाथ हॉस्पिटल नाही का पुण्यामध्ये, तिथं एका लेडीजला म्हणजे ॲडमिट करून घेतलं नाही पैशासाठी. हे प्रकरण घडलेलं आहे, लाईव्ह आहे मित्रांनो. म्हणजे अशी वेळ येतात का? कारण तुम्ही त्याच्या अगोदर त्याचं प्लॅनिंगच करत नाही. बघा, गाड्याला दोन दोन ब्रेक का लावलेत, स्टेअरिंग दिले आहे, एवढं करून तुम्हाला सतर्क ड्रायव्हिंग करावं लागेल, तरच तुम्ही तुमचा प्रवास बिगर अपघाताचा, विना ॲक्सिडेंटचा होईल, नाहीतर ॲक्सिडेंट होतील आणि ॲक्सिडेंट झाल्यावर नुकसान होईल. तसंच पैशाचे ॲक्सिडेंट होतात, गरिबी येते, मानसन्मान मिळत नाही, कुत्र्यासारखं, जसं कुत्र्याला जीवन असतं ना, कोणी पण हाड म्हणतं आणि हाकलून देतं, तशी अवस्था होती आपल्या जीवनाचं. आपल्याला चांगलं करायचं की वाईट वाईट करायचं? आता बरेच जण काही बुडाले तर म्हणजे प्रायव्हेट गुंतवणूक परत ते करतच नाहीत. मी असं लोकांना रोज बोलत असतो, सांगत असतो, त्या गोष्टी सोडून द्या. त्याच्यातनं एक शिकून घ्या की परत फसू नये. आणि फसतो का माणूस? एकतर कुणावर तर जास्त विश्वास टाकतो, तो त्याच्या लायकीचा नसतो, किंवा ते प्रॉडक्ट आपल्याला लालचीपोटी तिकडे घेऊन जातं. जास्त पैसे पाहिजेत ना लोकांना, जास्त पैसे पाहिजे, जास्त रिस्क असते ना. जसं 10 टक्क्यानं लोक प्रायव्हेटमध्ये पैसे देतात, ते कधी बुडण्याची शक्यता असते, त्याला बँक देत नाही ना. म्हणून आपण रिस्क घेतो आणि आपण रिस्कमध्ये बुडून जातो. मित्रांनो, सुरक्षित जीवन जगलं पाहिजे, चांगल्या गोष्टी केल्या पाहिजे, ही स्वतःसाठी आहेत हीच पटलं पाहिजे. अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562, Pawar Balasaheb. Okay, thank you.